काय बदल आहे ते आपण पाहणार आहोत मित्रांनो. पण आज बाजारभावामध्ये सुधारणा अपेक्षित आहे, कारण आज आवक जर पाहिली तर 170 गाडी आवक आहे, त्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा व्हायला हवे. पाहूयात आज बाजारभावामध्ये काय बदल होतो. मित्रांनो, निलाव हे आत्ताच सुरू झाले आहेत, 10 वाजून गेले आहेत. पाहूयात कांदा बाजारभावामध्ये काय बदल आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा लाल कांदा आहे, पत्ती गेलेली आहे. पाहूयात काय रेट जातो. मित्रांनो, आज आवक कमी असल्यामुळे बाजारभावामध्ये सुधारणा अपेक्षित आहे. पाहूयात NND यांच्याकडे काय बाजारभाव होतो. मित्रांनो, आपल्याला आज 5 ते 6 दरांचे निलाव पाहायचे आहेत, कारण आज बाजारभावामध्ये सुधारणा थोडी अपेक्षित आहे.
बोले क्या बोले? 700 हमारे बच्चे के 10 बोले, 51 51,
राहुल कुदळे, हाय, नमस्कार.
30 बोले, 50 बोले, 60 बोले, 70 बोले. 8 रुपये भांजे बाबू को. चलो आगे.
मित्रांनो, 800 रुपये गेला आहे. कांदा लाल आहे, पत्ती गेलेली आहे आणि मित्रांनो, कांदा त्यामध्ये काळपट झालेला आहे, त्यामुळे कमी गेला आहे. फक्त 800 रुपये गेला आहे. कारण मित्रांनो, कांदा थोडा खराब होता, मोठा आहे, पण उन्हात तळल्यामुळे त्याची पत्ती पूर्ण गेलेली आहे. शेतकऱ्यांनी जास्त दिवस भावाच्या अपेक्षेने शेतामध्ये ठेवल्यामुळे त्याची पत्ती निघून गेली आहे. मित्रांनो, आपल्याला लवकरच दुसऱ्या आडतीवाल्याकडे जायचे आहे, पण इथं गोल्टीचा निलाव आहे. पाहूयात यांच्याकडे आज निलावाची आणि बाजारभावाची काय परिस्थिती आहे.
10 बोले, अरे
710 रुपयाने गोल्टी गेली आहे मित्रांनो. ह्याचे पण पत्ती जर पाहिले तर गेलेले आहे. कांदा मोठा असला तरी याची पत्ती पहा मित्रांनो, पूर्ण उघडा झालेला आहे. जास्त दिवस काढून शेतामध्ये ठेवल्यामुळे याची पत्ती जी आहे ते गेलेली आहे. 700 रुपये गेले गोल्टी. चला शेतकरी मित्रांनो, जाऊया दुसऱ्या आडतीवाल्याकडे. मित्रांनो, आपल्याला जास्तीत जास्त आडतीवाल्याचे बाजारभाव पाहायचे प्रयत्न करणार आहे, कारण काही शेतकरी बांधव म्हणतात की एकाच आडतदाराचे दाखवता, पण तसं काय नाही. भाव वाढेल का नाही, थोडी अपेक्षा आहे भाव वाढेल अशी.
कारण कांदा कमी किमतीमध्ये मिळतोय, त्यामुळे सर्वजण कांदा सध्या खात आहेत. महाग असताना कमी खात होते, पण आता भरपूर कांदा खात आहेत, त्यामुळे थोडी सुधारणा अपेक्षित आहे आणि नाफेड लवकरच खरेदी सुरू करणार आहे.
11, 12, 13, 14, 14.25, 14.5, 1450 रुपये, 1450 रुपये, 2 हजार खाली, 1450.
आपण काळ्यांचे निलाव पाहत आहोत.
100 रुपये.
माले माले माले. ओ मधुरो, ओ मधुरो,
1450 रुपये.
ओ एनके, ओ एनके, हाँ मधुरो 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 साइज है क्या माल है?
ते काय गेलं? ते काय गेलं? क्या माल है, क्या माल है?
ए फोन समोरची साईज माल है, साईज माल है.
जालिंदर ननवरे ननवर, आवक 170 गाडी आवक आहे.
ओ सरचे मत. आओ आओ इधर आओ.
आवक स्थिर आहे, कमी आहे, कारण क्वालिटी कांदा सध्या बाजारामध्ये येत नाही आहे.
1514. आओ कहाँ फिरते
जे टिकणार नाही असेच कांदा सध्या बाजारामध्ये येतोय. धनराज गिरी, रामराम रामराम तुम्हाला पण सर्वच शेतकरी बांधवांना रामराम.
1350 रुपये, 1400 रुपये, 1400 रुपये,
आया क्या है? बोलो बोलो माल है.
1400 रुपयेवरती गेलेला आहे. ओके, विशाल कोलते, पहा कांदा कसा आहे. कांदा डबल पत्ती आहे, क्वालिटी आहे.
600 रुपये बी.
1400 रुपये गेलेला आहे.
डॅमेज है, डॅमेज है.
आणि निलाव सुरू असताना एक दोन कांदे थोडे मिक्समध्ये खराब पडले, त्यामुळे थोडं कमीने गेला. विशाल कोलते, कांदा पाहिला ना कसा आहे?
बोल बोल माल है माल है.
ओके, पाहिला असेल तर लाईक करा, कळेल.
नहीं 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 नहीं.
आवक किती आहे धनराजगिरी? आवक 170 गाडी आवक आहे.
1400 रुपये, 1400 रुपये ये भी.
मित्रांनो, 1400 रुपयाने गोल्टा गेलेला आहे.
5 रुपये.
मीडियम आहे पण क्वालिटी आहे.
13, 13.5, 14, 14,
बोलो क्वालिटी क्या माल है?
1500 रुपये, 1500 रुपये, 1500, रुपये जिकेशे.
अरे माल क्या माल है? हाँ जिके जिके.
1500 रुपये गेलेला आहे. कांदा पहा कसा आहे मित्रांनो. कांदा पत्ती आहे, डबल पत्ती आहे आणि क्वालिटी आहे, मोठा आहे. 1500 रुपये गेलेला आहे. म्हणून आपण काळ्यांचे निलाव पाहत आहोत. जायचं का दुसऱ्या आडतीवाल्याकडे? जालिंदर ननवर, MM Bagwan, MM Bagwan थोडी निलाव उशीर असते तर त्यामुळे आपलं लाईव्ह तेवढ्या वेळ जास्त थांबत नाही आहे.
विशाल कोलते हो ओके हो म्हटलेलं आहे, कारण त्यांना कांदा पाहायचा होता, कांदा दाखवला आहे. आपण कांदा दाखवतो कंटिन्यू. शेतकरी तुम्हाला आवडत नाहीत का लाईव्ह व्हिडिओ पाहिलेले, लाईक करत नाहीत, लाईक करा एवढीच विनंती करतो. धनराजगिरी भाव किती आहे विचारत आहेत. आतापर्यंत आपल्या समोर निलावामध्ये एक वकल 1500 रुपये गेला आहे.
कोणतं चॅनल?
कांदा बाजार आणि थोडा तो बी चांगला होता कांदा, 1450 रुपयेपर्यंत गेला होता आणि क्वालिटी होती. पण लाल कांदा जर पाहिला, पत्ते गेलेला कांदा, माणिकराव नगवडे वक्कल कितीचा आहे विचारत आहेत. वक्कल दाखवतो तुम्हाला, एक मिनिट. 24 गोण्याचा वक्कल आहे, 1500 रुपये. 24 गोण्याचा वक्कल आहे, जो 1500 रुपयाने गेला. आणि जो गोल्टी 1400 रुपये गेली ती 14 गोण्याची वक्कल आहे.
कार्ड बघतोस का मला?
चला दुसऱ्या आडतीवाल्याकडे. आणि म्हणल्यावर नमस्कार संतोष शिंदे, भावात फरक वाटत आहे का? थोडा वाटतोय. जे क्वालिटी कांदा एक नंबर आहे तो त्यामध्ये फरक आहे.
1200 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200 रुपये, 1200 रुपये,
म्हणून गोल्टी आहे 1200 रुपये वरती गेलेले आहे.
1200 रुपये, 1200, 1200 रुपये,
दुलप्पा बिराजदार हाय नमस्कार. नवनाथ तळेकर पुढील महिन्यात बाजारभाव काय राहतील असं त्यांचं म्हणणं आहे. दादा आज सांगू शकतो, उद्या सांगू शकत नाही, कारण बाजारमध्ये कधी वाढ होईल काही सांगू शकत नाही. तर जे क्वालिटी कांदा आहेत त्यांना डिमांड आहे. ज्ञानेश्वर मस्के आवक किती गाडी आहे? 170 गाडी आवक आहे. गणेश भोगे आवक 170 गाडी आवक आहे, आवक कमी आहे.
925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925.
गोलटे आहे, 925 रुपयावरती गेलेला आहे.
रुपये,
पाहूयात वाढतं का काय.
925 रुपये, 925 रुपये, 925 रुपये, 925, 925 रुपये.
या आडतदाराचं नाव माहिती नाही, काय आहे माहिती आहे का तुम्हाला? कोणीतरी सांगा. मला ओळख नाही यांची.
925 ये भाट, ये भाट, 925, 925 रुपये, 925 रुपये, 925, 925, 925 रुपये.
925 रुपयांनी गेला आहे.
1050 रुपये, 1050 75, 1100 रुपये, 11, 11.25, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये,
कुणाला यांची ओळख आहे का? नाव कमेंटमध्ये सांगा.
1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये, पुढेच मालक, 1200 रुपये, 1200 रुपये, 1200 रुपये करा.
1200 रुपये गेला आहे. मित्रांनो, साईज थोडी कमी होती पण क्वालिटी होती. कांदा गरवा आहे, 1200 रुपये गेला आहे. गोलटी आहे, 1000 रुपये गेलेला आहे. चला मित्रांनो, दुसऱ्या आडतीवाल्याकडे जाऊयात. धनराज गिरी भावात फरक आहे म्हणतायत. म्हणजे तुम्हाला पाहायला मिळतं असं तुमचं म्हणणं आहे का? 1150 रुपयावरती गेला आहे. शेतकरी मित्रांनो, भरपूर शेतकरी पाहत आहेत पण लाईक का करत नाहीत माहिती नाही, पण लाईक अवश्य करा. कारण मित्रांनो, एवढं प्रयत्न करतो गावात घरी बसून आपल्या शेतामध्ये बसून बाजारभाव दाखवण्याचा. लाईक नक्की करत जा, वारंवार विनंती करतो. धन्यवाद लाईक केल्याबद्दल. चला मित्रांनो, जाऊया दुसऱ्या आडतेवाल्याकडे. खलेपायांचे पाहिजे होते पण आणखी खलेपायांचे निलाव सुरू झालेले दिसत नाहीत.
खलिफा रोहित मिसाळ खलिफा यांची दाखवण्याचा प्रयत्न करतो, पण खलिफाचे आणखीन निलाव दिसत नाही आहेत. आहेत आहेत, ओके, सुरू झाले. चला खलिफांचे पाहूयात. दत्ता माने पैलवानचा दाखवा. विनोद फेरे किती देव आहे? विनोद फेरे, तुमचं म्हणणं कळालं नाही. भरपूर शेतकरी पाहतायत, पण लाईक करा. पाहूयात खलिफा यांचे निलाव.
1000, 1050 रुपये, 1100 रुपये, 1150 रुपये, 1150 रुपये, 1200 रुपये, 1200, 1200 जाते, 1200, 1200 रुपये.
म्हणून कांदा मीडियम आहे, पण क्वालिटी आहे. 1200 रुपये गेला आहे. म्हणून लहान गोलटी आहे, चिंगळी म्हटलं तरी चालेल, कारण लहान मिक्स आहे. 700 रुपये गेला आहे. चिंगळी 550 रुपये गेले आहे.
क्वालिटी क्वालिटी.
शरद बोरवाने, भाव वाढेल का? काही सांगू शकत नाही भाव वाढेल का. आहे ही परिस्थिती राहिली तरी ठीक म्हणतो. सुधारू शकते नाफेडने जर खरेदी सुरू केली तर. विरेशले सर, गणेश भुजबळ, नमस्कार भुजबळ, खूप दिवसांनी कमेंट केला आहात. आवक किती आहे विचारत आहेत. 170 गाडी आवक आहे.
आसिफ जानी, सरदार हुसेन दिखाओ जी निलाव. ओके, दिखाता हूँ. कदमचा दाखवा. धनराजगिरी कदम यांचा निलाव झालेला आहे, दाखवला होता त्यांचा थोडा वेळ आपण याच्या अगोदर. श्रेयश बहिर नमस्कार सर. नमस्कार तुम्हाला पण नमस्कार. सर्व शेतकरी बांधवांना नमस्कार. मिडियम कांदा होता, मिडियम आहे कांदा, क्वालिटी आहे, 1200 रुपये गेला आहे. मित्रांनो, आज थोडी हालचाल पाहायला मिळते. आपण थंबनेलला ठेवलंच आहे, आज सुधारणा अपेक्षित आहे. राजेश देशमुख MM बागवान दाखवा असं त्यांचं म्हणणं आहे. MM बागवानचे निलाव थोडे उशीर असतात दादा, त्यामुळे आपण तेवढे वेळ लाईव्ह ठेवू शकत नाही, कारण जो अर्धा तासाचा टाईम असतो तेवढ्या वेळेत एवढं दाखवतो प्रयत्न करतो, कारण मोबाईल गरम होतो लवकर लाईव्ह असल्यामुळे. शरद बोरवाने एक नंबर मार्केट काय गेलेलं आहे? आतापर्यंत आपल्याला 1500 रुपयांपर्यंत गेलेलं पाहायला मिळत आहे, पण आणखीन सुधारणा अपेक्षित आहे आपल्याला. पण जूनमध्ये 2000-2200 रुपये म्हणत आहेत. श्रेयश बहिर सांगू शकत नाही दादा.
भले 900 रुपये, 900 रुपये, 900 रुपये, 950 रुपये, 950 रुपये, 950 जाते, 950 रुपये, 950 रुपये.
मित्रांनो, लाल कांदा आहे, पत्ती गेलेली आहे, 900 रुपयांनी गेलेला आहे. कारण मित्रांनो उन्हामध्ये तळ्यामुळे त्याची पत्ती जी आहे ती गेलेली आहे. साईज चांगली आहे, सर्व आहे, पण त्याची पत्ती नसल्यामुळे कमीने गेलेला आहे.
1000 रुपये, 1050, 1100 रुपये,
शरद बोरवाने नापेडचं काही अपडेट आहे का दादा?
1100, 1125 रुपये,
आपण याविषयी परवा एक व्हिडिओ बनवला आहे, तो तुम्ही पाहू शकता.
अरे 700 रुपये.
मित्रांनो, इथं मोठा कांदा आहे, काय रेट जातो पाहूयात.
फाड़ो जी फाड़ो, देख रहे काय.
श्रेयश बहिर, तुम्हाला जर एवढा बाजारभाव झाला तर चांगली आहे, चांगली गोष्ट आहे. 2000-2200 रुपये जर झाला तर.
अरे 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये,
तुकाराम मोरे, 900 कांदा दाखवा. 900 रुपयाने हा गोलटी गेलेली आहे.
1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1100, 1100 रुपये कोई है? 1100 रुपये लिखो जी अहमद.
1100 रुपयांनी गेलेला आहे. डबल पत्ती आहे, मीडियम आहे कांदा, मुक्कल साईज आहे.
800 रुपये, 800 रुपया, 900, 900 रुपये, 900 रुपये लिखो
मित्रांनो, नाफेड चालू झाल्यास भाव कितीने वाढतील? संतोष शिंदे नाफेडने जर सुरू केलं, खरेदी जर सुरू केली तर बाजारभाव वाढण्याची जास्त शक्यता आहे.
700 रुपये,
कारण जो आता सध्या कांदा येतोय तो एक नंबर क्वालिटीचा येत नाही, लो क्वालिटीचा कांदा येतोय. जो एक नंबर क्वालिटीचा कांदा आहे तो स्टोरेजला सध्या शेतकरी ठेवत आहेत, आणखीन व्यापारीही स्टोरेज करून ठेवत आहेत. कारण पुढील काळामध्ये कांदा बाजारभावामध्ये तेजी येण्याची जास्त शक्यता आहे. दादा, मी जास्त सांगू शकत नाही, कारण आपल्या चॅनलचे सबस्क्राईब आडतदारी आहेत, व्यापारी आहेत, त्यामुळं थोडी माहिती जपूनच द्यावी लागते, कारण दबाव येतो.
और फाड़ो जी, और फाड़ो, दो चार फाड़ो वो अंदर फाड़ो.
पाहूयात मित्रांनो, मोठा कांदा आहे, काय रेट जातो. दादा, ज्यांनी आणखीन लाईक केलं नाही त्यांनी लाईक करा. सबस्क्राईब तर भरपूर आहेत, शेतकरी आहेत, काही व्यापारी आडतदारी आहेत, पण आपल्याला फक्त शेतकऱ्यांचे सबस्क्राईब हवे होते, पण तेही जॉईन झाले, त्यामुळं काही करू शकत नाही आहे.
1100, 1100 रुपये लिखो अहमद.
1100 रुपये गेला आहे. डबल पत्ती कांदा होता, पण साईज थोडी कमी होती, पत्ती ही थोडी गेलेली आहे. ठीक आहे.
अरे दो चार फाड़ो भी. बोले 1200 रुपये, 1200, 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 1200 रुपये जाते, 1200, 1200 रुपये लिखो अहमद.
1200 रुपये गेलेला आहे. कांदा डबल पत्ती आहे, क्वालिटी पहा,
तुम्हें 850 रुपये लिखो अहमद.
मोठा आहे कांदा आणि डबल पत्ती क्वालिटी आहे. चला मित्रांनो, आणखीन पाहूयात बाजारभावाची काय परिस्थिती आहे. दुसरी आडतेवाल्याकडे जायचे होते सरदार यांच्याकडे, पण सरदारांचे आणखीन सुरू झाले नाहीत. मित्रांनो, उन्हामध्ये मोबाईल गरम होत असल्यामुळे थोडं सावलीमध्ये आलं आहे. पाहूयात आणखी खलिफा यांच्याकडेच बाजारभावाची काय परिस्थिती होते आणखीन.
कमेंट होती हशीब जानी यांची की सरदार हुसेनचा निलाव दाखवा, पण त्यांचा निलाव आणखी सुरू झालेला नाही. त्यांचा इथंच निलाव असतो, पण आणखीन सुरू झालेला नाही. सरदार यांचा इथं आहे निलाव. जूनमध्ये भाव कितीने वाढतील धनराजगिरी सांगू शकत नाही. सोमवार तर सांगू शकत नाही, कारण वाढवू शकतो आहे ही परिस्थिती राहू शकते. चला आणखीन खलिफा यांचेच पाहूयात निलाव. रोहित मिसाळ खलिफा यांचे निलाव सुरू राहू द्या. ओके, दाखवतो. थोडे उन्हामध्ये होतं त्यामुळे इकडे आलो होतो, कारण मोबाईल गरम झाल्यानंतर बंद होण्याचे चान्स जास्त चान्स आहे.
650, 700.
हाँ, क्या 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 क्या? हाँ, दोनों एकच है, दोनों एकच है. यहाँ काढो. हाँ, एकच है. ठहरो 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 ठहरो. हाँ, मानधनी जरा सरको.
ये माल कुठं आहे?
यहाँ सामने लाइन से कोई.
अरे 1100 रुपये, 1100, 1100 रुपये, 1150, 1200 रुपये, 1225 रुपये, 1225 रुपये, 1225 जाते, 1225 रुपये दिलो SBA.
1225 रुपये गेला आहे मित्रांनो. क्वालिटी आहे पण कांदा मीडियम मोकल साईज आहे, डबल पत्ती आहे. 1225 रुपये गेला आहे खलिफा यांच्याकडे. तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभावामध्ये थोडी हालचाल होती. एक नंबर क्वालिटीचा कांदा जो होता तो 1500 रुपये गेला, एक दोन वक्कल. त्यानंतर 1400 रुपये एक दोन वक्कल गेले पाहायला मिळाले. आणि त्याच कांद्याची गोल्टी पाहिले तर 1200 रुपये गेली. आज बाजारभाव जर पाहिले थोडी सुधारणा आहे, 1000-1100 रुपयाच्या वरती जास्तच आहे मार्केट. पण जे लाल कांदा आहे त्याची पत्ती गेलेली आहे, अशा कांद्याला आज डिमांड नाही, 800 रुपयाच्या वरती गेलेलं पाहायला मिळालं नाही. तर मित्रांनो, सध्या बाजारात एक नंबर क्वालिटीचा कांदा येत नाही आहे. जो लो क्वालिटीचा कांदा आहे असाच कांदा येतोय, कारण जो चांगला कांदा टिकाऊ आहे ते सध्या शेतकरी स्टॉक करत आहेत आणि व्यापारी स्टॉक करत आहेत. तर मित्रांनो, नाफेड जर कांदा खरेदीला लवकर सुरुवात केली तर सुधारणा होऊ शकते. तर शेतकरी मित्रांनो, ज्यांनी आणखीन लाईक केलं नाही त्यांनी व्हिडिओ लाईक करा. मित्रांनो, भेटूयात सोमवारी नवीन बाजारभावासह. धन्यवाद.